MaharashtraLokNews channel.
5 एकरामध्ये होणार शाहू महाराजांचे भव्य असे स्मारक. भोकरदन तालुक्यातील पारध शाहू राजामध्ये आमदार संतोष दानवे CEO कडून जागेची पाहणी. महाराष्ट्र लोक न्यूज चॅनलसाठी भोकरदन प्रतिनिधी बाळासाहेब देशमुख. सविस्तर वृत्त असे की भोकरदन तालुक्यातील पारध येथे राजश्री शाहू महाराज यांचे स्मारक उभारण्यात येणार आहे. त्यासाठी मंगळवारी दिनांक 5 या रोजी आमदार संतोष दानवे, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मेनू PM यांनी वेगवेगळ्या ठिकाणी जागेची पाहणी केली. पारध या गावाला ऐतिहासिक वारसा असून छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज शाहू महाराजांचे वास्तव्य काही काळ या ठिकाणी राहिलेले असून आजही त्यांचा इतिहासकालीन राजवाडा या ठिकाणी पाहावयास मिळतो. संपूर्ण गावकरी तसेच नेते मंडळी यांच्या मागणीनुसार शाहू राजांचे भव्य स्मारक आपल्या पारदनगरीमध्ये व्हावे अशी मागणी गावकरी नेते मंडळी तसेच कार्यकर्त्यांनी आमदार संतोषजी दानवे यांच्याकडे केली असता त्यांनी हा प्रस्ताव मंजूर करून आणला. या स्मारकासाठी जवळपास 15 कोटीचा आराखडा मंजूर झाला आहे. स्मारक परिसरात शिवछत्रपती दालन, रायगड किल्ल्याची 3D प्रतिकृती आणि ऑडिओ व्हिज्युअल शो हे प्रकल्प देखील साकारणार आहे. त्याकरता किमान 5 एकर जमीन अपेक्षित असल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले. त्यानुसार आमदार संतोष दानवे, मुख्य कार्यकारी अधिकारी मीनू PM, उपकार्यकारी अधिकारी उदय राजपूत, गट विकास अधिकारी महेंद्र साबळे, अभियंता विस्तार अधिकारी पांडुरंग सोनवणे आदींनी वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन सदरील जागेची पाहणी केली. या प्रसंगी स्थानिक कार्यकर्ते यामध्ये माजी सभापती परमेश्वर लोखंडे, शिवा लोखंडे, शिवसेना जिल्हा प्रमुख मनीष भैया श्रीवास्तव, माननीय पंचायत समिती सदस्य गणेश लोखंडे, महेंद्र लोखंडे तसेच स्थानिक कार्यकर्ते व गावकरी बहुसंख्येने हजर होते.